नमस्कार मुलांनो.
नमस्कार.
बघा, आज कोणता वार आहे?
शनिवार.
शनिवार आहे. आणि शनिवार कसला आहे?
आनंदी.
आनंदी शनिवार आहे. बघा, आज आपण आनंदी शनिवार अंतर्गत छानस चित्र काढायला शिकणार आहोत. कसं? छानस. नीट लक्ष द्या आणि मग चित्र काढा, बरं? बघा, मी काय काढलं रे?
एक रेष.
एक रेष. आता काय काढलं?
अजून एक मोठी रेष.
आडवी अजून एक रेष. बघा, दिसली तुम्हाला?
हो.
हा, आणि मग आता खाली काय काढलं रे?
अजून एक रेष.
अजून एक रेष. बघा इकडे, इथं काढायचा एक गोल,
गोल.
इथं काढायचा गोल.
गोल.
ओके, आता इथून असं करायचं, असं करायचं आणि इथून बघा काय केलं रे? हा, मस्त अशी कार काढली. बघा काय काढला हा? चक्का है ना? काय काढला आपण?
चक्का.
चक्का म्हणजे चाक काढला. आता काय करायचं ह्याला? इथं एक चाक काढायचा. बघा, काढलं, काढलं चाक. आता इथं एक दार आणि इथं एक दाराचे उघडायचं आणि इथं काढायचं
आरसा.
आरसा आहे का रे हा? नाही. काय आहे? काय हे? स्टेअरिंग.
असं
काय करायला हा माणूस?
गाडी
गाडी चालवायला.
हा, काय करायला?
गाडी चालवायला.
गाडी चालवायला.
आरसा.
गाडीचा काच आलं लक्षात? गाडीचं दार. काय काढलं आपण? कार. किती सोपी आहे रे?
हो.
CAR, car. कशापासून काढलं?